सिल्वर ओकवर झालेल्या चर्चेनंतर धैर्यशील मोहिते पाटील हे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुतारी फुंकणार असल्याची माहिती पुढे येत आहे.
लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून माढा मतदारसंघ मोहिते पाटील यांच्या भूमिकेमुळे चर्चेत आहे. भाजपने माढ्यातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट देताच धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडाचं निशाण फडकावलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी सिल्वर ओकवर पवार यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी मोहिते पाटील राष्ट्रवादीचे तोरण शिवरत्नावर बांधणार असल्याची माहिती पुढे येत आहे. मतदारसंघातील कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता आणि मतदारांचा कानोसा यावेळी घेतला गेला. यावेळी समर्थकांकडून त्यांच्यावर शरद पवार यांच्या पक्षाकडून निवडणूक लढवावी असा दबाव आला. चर्चेची गुऱ्हाळं अनेक झाली. त्यानंतर दोन दिवसात मोहिते पाटलांनी सिल्वर ओक गाठलं आणि राष्ट्रवादी प्रवेशाचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे.